माऊली, आज आषाढी वारीच्या दिंडी सोहळ्यात अशी एक घटना घडली की ती घटना ऐकून तुम्हाला देखील खूप मोठा धक्का बसेल आणि तुमचा देखील तुमच्या कानांवरती आणि डोळ्यांवरती विश्वास बसणार नाही. कारण की घटनाच अशी घडली होती की ही कोणालाही सहजासहजी त्यावर विश्वास बसणार नाही. बघूया ती घटना नक्की काय घडली आहे ती. आषाढी वारी लाखोंच्या संख्येने वारकरी विठुरायाच्या भेटीला निघतात. ऊन, वादळ, वारा, पाऊस काहीच त्यांना थांबवू शकत नाही. पण यातच प्रवास, याच दिंडीमध्ये एक अशी अविश्वसनीय घटना घडली जी आजही अनेकांच्या मनात गूढ प्रश्नांचं वादळ निर्माण करते. एका वारकऱ्याला त्याच्या मृत्यूची पूर्वसूचना खुद्द पांडुरंगानेच दिली होती. पण देवाच्याच कृपेने तो मृत्यूच्या दारातून परतला. त्याच्या शेवट शेवटच्या क्षणापर्यंत त्याच्या मनात नेमकं काय सुरू होतं? कसा झाला हा दिंडीत चमत्कार? तू उद्या मरणार आहेस, जर हे केलं नाहीस तर तुझा उद्या जीव जाईलच, वाचायचंच असेल तर हे कर, स्वतः स्वप्नात येऊन त्याच्या लाडक्या विठुरायाने सांगितलं. देवाच्या कृपेने तो वारकरी वाचला. पण त्याने ते स्वप्न जेव्हा त्याच्या मित्राला सांगितलं तर त्या मित्राच्या पायाखालची जमीन सरकली. कारण की दुसऱ्या दिवशी अगदी जसं सांगितलं होतं तसंच घडलं. चला तर आज आपण याच रहस्यमय घटनेचा, या वारीचा आणि पांडुरंगाच्या त्या अलौकिक कृपेचा हळूहळू उलगडा करूयात. आपण ज्या वारकऱ्याबद्दल बोलत आहोत त्याचं नाव होतं बाबूराव कुलकर्णी. एका छोट्याशा गावातून आलेले हे बाबूराव साधे भोळे व निस्सीम वारकरी भक्त. त्यांच्या घरात त्यांची पत्नी, दोन मुलं आणि एक मुलगी. शेतीवाडी होती, पण त्यांचं मन नेहमी पंढरीच्या विटेवर स्थिरावलेल्या विठुरायाच्या चरणाशीच रमलेलं असे. बाबूराव हे गेल्या तीस वर्षांपासून एकही वारी त्यांनी चुकवली नव्हती. त्यांची वारी म्हणजे त्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग होता. उजडणारा प्रत्येक दिवस देवाच्या नामाशिवाय त्यांचा सुरू होत नसे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत त्यांच्या मुखी विठ्ठल नामाचाच गजर असे. त्यांची असीम भक्ती त्यांच्या गावामध्ये आणि आजूबाजूच्या परिसरात प्रसिद्ध होती. लोक त्यांना एक आदर्श वारकरी मानत होते. त्यांचं भजन, त्यांचं कीर्तन ऐकण्यासाठी लोक दुरून येत असत. त्यांनी कधी कोणाचे वाईट चिंतलं नाही, कधी कोणाशी वैर धरलं नाही. त्यांचं जीवन म्हणजे शुद्ध भक्तीचा एक अविस्मरणीय अध्यायच होता.
त्यांची एकच इच्छा होती, शेवटचा श्वासही पांडुरंगाच्या नामातच जावा आणि पंढरीच्या वाटेवर जावा. या वर्षीही बाबूरावांनी आषाढी वारीला जायची तयारी केली होती. ही त्यांनी गेल्या अनेक वर्षांची त्यांना ही सवयच होती. दरवर्षीप्रमाणे दिंडीमध्ये त्यांच्यासोबत त्यांचे बालमित्र रघुनाथराव होते. रघुनाथराव हे बाबूरावांना अगदी लहानपणापासून ओळखत. बाबूरावांची भक्ती त्यांनी जवळून अनुभवली होती. दोघे एकमेकांच्या सुखदुःखात भागीदार होते आणि त्यांच्या मैत्रीचा धागा पांडुरंगाच्या भक्तीने आणखी घट्ट झाला होता. दिंडी मार्गस्थ झाली. ऊन, वारा, पाऊस या सगळ्यांना झेलत विठ्ठल नामाचा गजर करत हजारो वारकरी पंढरीच्या दिशेने वाटचाल करत होते. बाबूरावही त्याच उत्साहात त्यात सहभागी होते. दिवसभराच्या चालण्याने आणि भजन कीर्तनाने थकलेले वारकरी रात्री मुक्कामाच्या ठिकाणी जेवण करून शांत झोपून गेले होते. बाबूराव आपल्या नेहमीच्या जागेवर झोपून गेले, पण ती रात्र त्यांच्यासाठी वेगळीच ठरणार होती. ती रात्र त्यांच्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय आणि रहस्यमय रात्र ठरली. रात्रीच्या शांततेत बाबूरावांना एक स्वप्न पडलं. ते स्वप्न इतकं स्पष्ट आणि सत्य वाटलं होतं की त्यांना ते केवळ स्वप्न आहे असं कधी वाटलंच नाही. स्वप्नात त्यांना दिसला पांडुरंग. होय, साक्षात विठ्ठल त्यांच्यासमोर उभे होते. जसं आपण मूर्ती पाहतो अगदी तसंच. करकटेवर ठेवून मंद स्मित हास्य करत बाबूरावांना कधी कल्पनाही केली नव्हती की त्यांनी असा साक्षात्कार होईल, असा चमत्कार होईल आणि थेट पांडुरंगच त्यांच्या स्वप्नात येतील. त्यांचे डोळे भरून आले. ते पांडुरंगाच्या चरणाशी नतमस्तक झाले. पण पांडुरंगाच्या चेहऱ्यावर एक वेगळीच गंभीरता होती. पांडुरंगाने बाबूरावांना आपल्याजवळ बोलवले. अत्यंत शांत तरी भारदस्त आवाजात सांगितले, बाबूराव, तुझी भक्ती अविचल आहे. तू गेली तीस वर्ष एकही वारी चुकवली नाहीस. तुझे जीवन माझ्या नामातच रमले आहे. पण बाबूराव, उद्या दुपारी जेवणानंतर तुम्ही ज्या ठिकाणी विश्रांती घ्याल, तिथून पुढे मार्गस्थ व्हाल, त्याच एका मार्गावर विशिष्ट ठिकाणी एका पांढऱ्या रंगाची गाडी तुला उजव्या बाजूने धडक देईल. तुझा मृत्यू निश्चित आहे बाबूराव. बाबूरावांना धक्काच बसला. त्याच्या मनात भीतीने घर केलं. पांडुरंग पुढे म्हणाला, मी तुला हे सांगतोय कारण तू माझ्यासाठी खूप काही केलं आहेस. तू माझा सच्चा भक्त आहेस. त्यामुळे उद्या त्या ठिकाणी तू उजव्या बाजूने चालू नकोस. त्या ठिकाणी तू सावध राहा. तुझे स्थान बदल, अन्यथा उद्या तुझा मृत्यू अटळ आहे.
तुझ्या हातात तुझं जीवन मी देत आहे. यमराजाची पूर्वकल्पना मी तुला देत आहे. बाबूरावांना धक्काच बसला. त्यांच्या मनात भीतीनं घर केलं. पांडुरंग पुढे म्हणाले, मी तुला हे सांगतोय कारण की माझ्या भक्तीमध्ये तू आयुष्याचे तीस वर्ष घालवलेस. तू माझा सच्चा भक्त आहेस. त्यामुळे तुला जर माझ्या भेटीला यायचं असेल तर तुला मी जे सांगितले ते तू पाळच. पांडुरंगाचे हे शब्द बाबूरावांचे शरीर थरथरले. त्यांच्या डोळ्यांतून अश्रू ओघळू लागले. त्यांनी पांडुरंगाला काही विचारण्याचा प्रयत्न केला, पण पांडुरंग मंद हसले. हळूहळू ते अदृश्य होऊ लागले. बाबूराव त्यांच्या मागे निघाले, पण काही वेळानंतर त्यांना तिथे कोणीच दिसलं नाही. बाबूरावांच्या झोपेत असताना देखील डोळ्यांतून अश्रू वाहत होते, पण त्यांच्या मनात एक अनिमिक भीती आणि अंग थरथरत होतं. ते स्वीकारण्याची भावना त्यांच्या मनामध्ये नव्हती. त्यांना कळालं तारणक ते जागणं जागे झाले. त्यांना वाटलं कदाचित हे स्वप्न आहे, पण स्वतः पांडुरंगाने सांगितलं की उद्या त्यांचा मृत्यू अटळ आहे. पण पांडुरंगाने त्यांना वाचविण्यासाठी हा दृष्टांत दिला होता. हे केवळ एक स्वप्न नव्हतं, तर पांडुरंगाने दिलेली पूर्वसूचना होती, एक साक्ष होती. सकाळ झाली होती. दिंडीतील इतर वारकरी उठून आपल्या दैनंदिन कामाला लागले होते. भजन कीर्तनाचे सूर वातावरणात घुमू लागले, पण बाबूराव मात्र शांत आणि गंभीर होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच भाव होता. एका बाजूला अथांग शांती, तर दुसऱ्या बाजूला एक अनामिक भीतीची छटा. त्यांच्या मनात रात्रीचं स्वप्न घर करून बसलं होतं. त्यांनी आपले नित्यकर्म आवरले. आपल्या बालमित्र रघुनाथ याच्याजवळ गेले. रघुनाथ रावाला त्यांची ही शांतता पाहून थोडे आश्चर्यचकित झाले. काय झालं बाबूराव, आज इतके शांत का? रघुनाथ रावांना विचारलं. बाबूरावांनी त्यांना एका बाजूला लिहिलं आणि घडलेलं स्वप्न, पांडुरंगाने दिलेली पूर्वसूचना अक्षरशः शब्दासह सांगितली. रघुनाथराव, मला पांडुरंगाने काल रात्री दृष्टांत दिलाय. त्यांनी सांगितलं की उद्या दुपारी जेवणानंतर एका विशिष्ट रंगाची गाडी मला उजव्या बाजूने धडक देईल आणि माझा मृत्यू होईल. पण देवानेच मला वाचवण्याचा मार्ग सांगितला. त्यांनी मला त्या ठिकाणी सावध राहायला सांगितलं आहे. रघुनाथराव आधी हसले. काय बोलताय बाबूराव, तुम्ही इतके पांडुरंगाच्या भक्तीत रमून गेला आहात की तुम्हाला आता स्वप्नातही पांडुरंगच दिसतोय. काय सांगतोय? हे भक्तीचं फळ आहे तुमचं, दुसरं काही नाही. रघुनाथराव यांनी बाबूरावांच्या बोलण्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही.
सहज हसण्यावर घेतलं. त्यांना वाटलं की बाबूराव भक्तीत इतके तल्लीन झाले आहे की त्यांना स्वप्नात देखील आता विठ्ठलच दिसत आहे. पण बाबूराव गंभीर होते. नाही रघुनाथराव, हे केवळ स्वप्न नव्हतं. मला आतून जाणवतंय, माझ्या पांडुरंगाने मला सत्य सांगितलं आहे. मला उद्या सावध राहायला हवं. माझं मरण अटळ आहे, पण देवानेच मला वाचण्याची संधी दिली आहे. बाबूरावांचे डोळे भरून आले. त्यांचा आवाज आवाजात एक प्रकारची दृष्टता होती, जी रघुनाथरावांना कधीच ऐकली नव्हती. रघुनाथरावांना थोडंही विचित्र वाटलं, पण त्यांनी बाबूरावांना समजावून सांगितलं, असे विचार मनात आणू नका. आपण पंढरीला पोचू, पांडुरंगाचे दर्शन घेऊ, परत येऊ. पण बाबूराव फक्त हरचलले. एक अर्थपूर्ण हसू त्यांच्या चेहऱ्यावर होतं. दिवसभर दिंडीचा प्रवास सुरू होता. बाबूराव इतर वारकऱ्यांसोबत भजन करत होते, विठ्ठल नामाचा गजर करत होते. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमीच शांत आणि प्रसन्न भाव होते, पण त्यांच्या मनात वेगळंच काहीतरी सुरू होतं. ते प्रत्येक पाऊल टाकताना जणू मृत्यूच्या दिशेने टाकत होते. त्यांना त्यांची पूर्ण जाणीव होती, तरी ते देवावर विश्वास ठेवून सावध होते. बाबूराव सतत रस्त्याच्या डाव्या बाजूने चालण्याचा प्रयत्न करत होते. दिंडीतील इतर वारकरी त्यांच्या नेहमी ठिकाणी उजव्या बाजूने चालत होते. बाबूराव वारंवार रस्त्याच्या कडेला पाहून ती गाडी कधी येते याची आतुरतेने वाट पाहत होते. त्यांच्या मनात भीती असली तरी पांडुरंगाने दिलेल्या आशीर्वादाने त्यांना एक प्रकारची शक्तीच मिळाली होती. दुपारचा वेळ झाला. जेवणाचा टायमिंग झाला. जेवण केलं. जेवण झाल्यानंतर वारकरी विश्रांती घेऊन पुन्हा मार्गस्थ झाले. बाबूराव अत्यंत सावध होते. त्यांनी रघुनाथरावांना पुन्हा जवळ बोलवले. सांगितले, रघुनाथराव, आता ती वेळ जवळ आली आहे. मी आता डाव्या बाजूने चालणार नाही. तुम्ही सावध व्हा. रघुनाथराव यांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण बाबूराव ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. दिंडी एका शांत हिरव्यागार शेताजवळून जात होती. वारकरी थोडे थकले होते. त्यांचा पण उत्साह कमी झाला नव्हता. भजन कीर्तनाचा आवाज आसमंतात घुमत होता. बाबूराव सतत आजूबाजूला रस्त्यावर नजर ठेवत होते. सूर्य हळूहळू पश्चिमेकडे गजू लागला होता. बाबूराव अत्यंत सावधपणे डाव्या बाजूने चालत होते. त्यांच्या बाजूला काही अंतरावर अंतरावर रघुनाथराव आणि इतर वारकरी होते. अचानक दुरून एक पांढऱ्या रंगाची गाडी आली. गाडी अत्यंत वेगाने येताना दिसली. बाबूरावांच्या काळजाचा ठोका चुकला. त्यांनी पांडुरंगाचे शब्द आठवले, एका पांढऱ्या रंगाची गाडी तुम्हाला उजव्या बाजूने धडक देईल.
ती गाडी त्याच रंगाची होती. ती गाडी वेगाने जवळ येत होती. बाबूराव यांनी आपले डोळे मिटले, पण ते डाव्या बाजूने चालत होती. गाडी थेट दिंडीच्या मधोमध घुसली. पण चमत्काराने त्या ठिकाणी बाबूराव उजव्या बाजूने चालायचे तर ते दुसऱ्या बाजूने चालत होते. पण तिथे एक दुसरा वारकरी होता. तो त्या पांढऱ्या रंगाच्या गाडीला धडकला. एक भीषण किंकाळी ऐकू आली. गाडीने त्या वारकऱ्याला जोरदार धडक दिली. ती अनियंत्रित होऊन पुढे एका झाडावर आदळली. दिंडीत एकच गोंधळ उडाला. लोक मदतीसाठी धावले. अपघातात खूप भीषण होता. ज्या वारकऱ्याला धडक बसली तो किंचितसा दुखापत झाली त्याला. बाबूराव यांनी डोळे उघडले. ते सुरक्षित होते. त्यांचा विश्वास बसेना. त्यांनी मागे वळून पाहिले. ती पांढऱ्या रंगाची गाडी आणि अपघात. त्यांचा जीव वाचला होता. रघुनाथराव बाबूराव यांच्याकडे बाबू धा त्यांनी बाबूरावांना धावले आणि मिठी मारली. बाबूराव, तुम्ही वाचलात. देवा, तुम्ही खरं बोलले होतात. पांडुरंगाने तुम्हाला वाचवलं. रघुनाथरावांच्या डोळ्यात पाणी होतं. बाबूराव शांतपणे उभे होते. त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाची भीती आणि कृतज्ञता असे अनेक मिश्रित भाव होते. त्यांना कळालं होतं की पांडुरंगाने त्यांना खरोखरच मृत्यूच्या दारातून वाचवलं होतं. दिंडीमध्ये एक चर्चा सुरू झाली. ज्या वारकऱ्याचा अपघात झाला होता त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पण बाबूरावांची कथा वाऱ्यासारखी पसरली. अनेकांना विश्वास बसेना, पण रघुनाथराव आणि इतर वारकरी ज्यांनी बाबूरावांना सकाळी बोलताना ऐकले होते ते ह्या चमत्काराने साक्षीदार होते. बाबूरावांच्या ह्या घटनेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? यांची भक्ती, त्यांचा देवावरील विश्वास आणि देवाच्या कृपेचं सामर्थ्य. त्यांना माहीत होतं की मरण अटळ आहे, पण त्यांनी देवाच्या शब्दावर विश्वास ठेवला, त्याचे पालन केले, त्यामुळे त्यांचा जीव वाचला. आषाढा वारीच्या ह्या पवित्र वातावरणात जेव्हा लाखो वारकरी पांडुरंगाच्या भेटीला निघतात, तेव्हा बाबूरावांसारख्या भक्तांच्या कथा आपल्याला याची असीम श्रद्धा आणि भक्तीची जाणीव करून देतात. त्याचं जीवन हे केवळ उदाहरण आहे, तर एक प्रेरणास्थान आहे. ही घटना आठवण करून देते की भक्तिमय किती सामर्थ्य आहे. देवाला भेटण्याची, त्यांच्या चरणी विलीन होण्याची तीव्र इच्छा किती शक्तिशाली असू शकते. बाबूरावांना मिळाला हा साक्षात्कार एक वेळ त्यांच्या भक्तीचं एक वेगळंच फळ होतं. त्यांची पवित्र वारी एक अलौकिक आणि रहस्यमय पद्धतीने पूर्ण झाली आणि त्यांच्या जीवनाला एक नऊ संजीवनी मिळाली. तुम्हाला काय वाटतं बाबूरावांच्या असीम भक्तीबद्दल आणि या चमत्काराबद्दल? ह्या घटनेतून तुम्हाला काय संदेश मिळाला? तुमच्या भावना, तुमच्या विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एका रहस्यमय आणि प्रेरणादायी कथेसह. तोपर्यंत विठ्ठल नामाचा गजर करत राहा आणि आपला श्रद्धास्थानावर विश्वास ठेवा. पांडुरंग हरी.